श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, तू जर या संदेशापर्यंत आणल्या गेला आहेस तर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी तयार व्हा. देवाचा आधार तुम्हाला प्राप्त होत आहे. आराधना करा. योग्य नियोजन तुमच्यासाठी आहे. देव काहीतरी योजना तुमच्यासाठी करत आहेत. यावर जर तुमचा विश्वास असेल तर या संदेशाला लाईक करा. हा दैवी संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. ही देखील दैवी योजना आहे. जेव्हा देव तुमच्याकडे ते आशीर्वाद पाठवू इच्छितात तेव्हा देव पूर्वसंकेत तुम्हाला देऊ इच्छितात. आज देखील या संदेशाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत काही संकेत देत आहेत, ते तुम्ही मनापासून स्वीकार केलेत तर तुमच्या जीवनात, आयुष्यात तुम्ही ते बदलाव पाहणार. देव म्हणतात, आजचा दिवस तुमच्यासाठी चमत्कारांचा ठरेल. हा आठवडा तुमच्यासाठी यशाने भरला आहे. विजय आणि आशीर्वादाचा वर्षाव होत आहे. चांगल्या गोष्टी करण्यासाठी कुणाचीही अनुमती घेण्याची गरज भासत नाही. ज्याप्रमाणे तुझ्या मनात ते करण्याचे आले आहे तेव्हा ते चांगले कार्य करण्यासाठी तुला कुणाचीही अनुमती हवी नाही. बाळा, मी तुझ्याकडून ते कार्य करून घेणार आहे, त्यासाठी तू सज्ज असावे अशी मी तुला आज्ञा करतो. तुला लवकरच अक्कलकोटला माझ्या दर्शनासाठी येण्याची घाई आहे. मी ते जाणतो, कारण माझ्याकडे तुझ्यासाठी खूप काही आशीर्वाद आहेत आणि तू नक्कीच येशील हे देखील मला माहीत आहे. पण काही काळ थांब. जेव्हा तुला माझी संपूर्ण अनुमती असेल तेव्हा मी तुला अक्कलकोटला दर्शनाला नक्कीच बोलवेल. बाळा, तुम्ही जेव्हा माझ्याकडे येण्याचा तो संकल्प करता तेव्हा मीही तुम्हाला ती अनुमती प्रदान करतो. जेव्हा तुम्हाला माझ्याकडे यायचे आहे तेव्हा तुमच्या कार्यात कुणीही बाधा आणू शकत नाही. तुझ्या मनात ती इच्छा देखील जागृत करण्याचे कार्य मीच केले आहे. बाळा, माझी इच्छा आहे की तू लवकरच दर्शनाला यावे. त्यासाठी खूप काही योजना तयार करण्यात आली आहे.
तुला माझ्या जवळ येण्यापासून कुणीही रोखू शकत नाही, कारण ती माझी आज्ञा आहे. माझ्या वचनांवर आणि माझ्या संदेशांवर संपूर्ण विश्वास ठेव, कारण ते तुझ्यासाठी कार्य करत आहे. म्हणूनच तुझ्यापर्यंत हा संदेश मी देत आहे. तुमची प्रगती होण्यासाठी जे काही कार्यात आड येत होते ते आता इथून पुढे तुमच्या आड येणार नाही. बाळा, तुझ्यासाठी माझी योजना कार्य करत आहे. माझे कार्य तुझ्यासाठी सतत सुरू आहे. हे ब्रह्मांड निर्माण करताना मी माझ्या बाळांसाठी ते सर्व काही निर्माण केले आहे ज्यांचे आशीर्वाद त्यांना हवे आहे, ते सुख त्यांना प्राप्त करायचे आहे. त्यासाठी माझी योजना सुरू आहे. तू त्या योजनेतील एक भाग आहेस. बाळा, तू निश्चिंत राहा. तू जे काही कार्य आरंभ करण्याचा प्रयत्न करत आहेस त्यासाठी तुला नक्कीच गती प्राप्त होणार आहे. विश्वासाने हा संदेश जिथे जिथे ऐकल्या जाईल तिथे तिथे सुख समृद्धीच्या अनेक वाटा तुमच्यासाठी निर्माण केल्या जातील. जिथे जिथे हा संदेश ऐकल्या जाईल त्या त्या माझ्या प्रिय बाळाच्या मनातून, विचारातून नकारात्मक ऊर्जा त्या क्षणापासून दूर होताना तुम्ही पाहाल. यापूर्वीही माझ्या संदेशाद्वारा मी तुला कित्येकदा काही संकेत दिले आहेत, ते तुझ्या आयुष्यात तू त्याचा अनुभव देखील केला आहेस. देव म्हणतात, बाळा, आता हे जे काम आहे ते तुझ्या आवडीचे आहे, तू निवडलेले आहे. तेव्हा आता तुला इथे मागे राहण्याचा काहीसा बंदोबस्त ज्यांनी केला होता की तू सदैव मागे राहावे, तू त्यांच्याकडे ती याचना करत राहावे. जेव्हा कोणी माझ्यापर्यंत येऊन माझ्याकडे ती प्रार्थना करतो, माझ्या चरणाचीच नित्य सेवा करतो, त्याचेच जे काही विचार आहे ते मी सकारात्मकतेकडे नेतो. माझे आशीर्वाद सतत त्याच्या सोबत असतात. जो कोणी माझ्या पावलांपर्यंत एकदा येतो त्याला कधीही मी विन्मुख लावत नाही. त्याला कधीही मागे वळून पाहण्याचे आयुष्यातही कारण पडत नाही. बाळा, जेव्हा तुम्ही माझे पाय धरले आहेत तेव्हा तुम्हाला अन्य ठिकाणी कुठेही मी पाय धरू देणार नाही. तुम्हाला कुणाचीही आता असे कार्य जे तुम्हाला जबरदस्तीने करावे लागायचे ते करण्याची आवश्यकता इथून पुढे तुम्हाला राहणार नाही. मला माहीत आहे, खूप काही काळापासून कोणीतरी तुमच्या असे काही मागे राहून कार्य करत आहे ज्यामुळे तुला नेहमीच त्रास व्हावा. तुला तुझे त्रास सहन करावे लागत आहेत. त्या सर्व काही त्रासातून आता तुझी मुक्ती करण्यात येणार आहे. जलद गतीने तुझ्या आयुष्यात तू ते वळण पाहशील जे वळण मी तुझ्यासाठी देऊ इच्छितो. आता तू मुक्ततेने तुझे कार्य करण्यास प्रारंभ करशील आणि त्यात तुला आनंदाची प्राप्ती देखील होईल. तुझे सहकुटुंब तू आनंद प्राप्त करशील. बाळा, जीवनात असे काही वळण येणार आहे ज्यामुळे तुमचे जीवन पूर्णपणे परिवर्तित होणार आहे. त्या परिवर्तनासाठी तू सज्ज राहा, कारण हे परिवर्तन दैवी योजनेनुसार तुझ्या आयुष्यात घडवण्यात येणार आहे. देवाचा मोठा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तत्पर राहा. तुझ्यासाठी सुख, सुविधा, आनंद येत आहे. बाळा, मला माहीत आहे खूप काही काळापासून तू जो काही संघर्ष करत आहे त्यात तुला असे काही त्रासदायक सापडले आहे ज्यामुळे तू त्या त्रासातून निघण्यासाठी माझ्याकडे वारंवार विनंती करत आहेस. ती विनंती मी मान्य करतो आणि तुला आता त्या त्रास देणाऱ्या लोकांपासून आणि त्या त्रासदायक कामापासून दूर करू इच्छितो. तुझ्यासाठी जे कार्य मी योजिले आहे ते आता लवकरच तू सुरुवात करणार आहेस. त्याचे संकेत तुला प्राप्त होतील. बाळा, तुम्ही जे काही इच्छिता ते देवांपर्यंत सर्व काही येते आणि तेव्हाच देवांचा आशीर्वाद तुम्ही प्राप्त करता. भगवंताच्या पूर्ण कृपादृष्टीवर विश्वास ठेवा. भगवंत तुमच्यासाठी जे सर्वोत्तम आहे ते करण्यासाठी तत्पर आहे. तुम्हीही ते जी काही इच्छा ठेवत आहात त्यासाठी कार्य करणे सुरू करा आणि मग देवाचे आशीर्वाद स्वीकारण्यासाठी सज्ज राहा. पुढील आठवड्यात तुमच्यासाठी खूप मोठा चमत्कार घडणार आहे, तेव्हा अगदी सज्ज राहा, कारण देवानेच तुमची निवड त्या चमत्कारासाठी केलेली आहे. येणारा हप्ता तुमच्यासाठी आनंद, भरभराट, सुख आणि वैभवशाली ठरणार आहे.
देव म्हणतात, बाळा, तुझ्या योजनेपासून देवाची योजना अगदी भिन्न आहे. आज जरी तुला कुठे अंधार जाणवत असेल, काही काळोख दिसत असेल, जर तुला मार्ग दिसत नसेल, तरीही या येणाऱ्या हप्त्यात तुला असा काही दिसून येईल. तो देवाचा दिव्य प्रकाश तुझ्याकडे येऊन तुला ते मार्गदर्शन केल्या जाईल, तुला तो मार्ग दाखवल्या जाईल. घाबरू नकोस, पुढे चालत राहा. तुला जी कर्म दिल्या जात आहेत त्या मार्गात तुझ्यासाठी अडचणी दूर करण्यात येत आहेत. बाळा, मला माहीत आहे तू काय मागत आहे. जो कोणी माझ्याकडे त्या प्रेमासाठी अपेक्षा ठेवत आहे त्यांना लवकरच ते सुखद अनुभव प्राप्त होणार आहे. त्यांच्यातून दूर गेलेले त्यांचे नाते त्यांच्या जवळ, अगदी जवळ त्यांना काही दिवसातच प्राप्त होतील. विश्वास ठेवा, देवांचे कार्य तुमच्यासाठी सतत सुरू आहे. देवांचे अफाट कार्य हे निरंतर सुरू आहे. तुम्ही नामस्मरणाकडे लक्षपूर्वक लक्ष पुरवा, कारण नामस्मरणाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. नामामुळेच तू माझ्यापर्यंत आला आहेस. तुझी जी काही इच्छा आहे ती लवकरच पूर्ण करण्याचे सामर्थ्य तुला नाम जपातून प्राप्त होणार आहे. तेव्हा नाम जपाला न विसरता सुरू ठेव. बाळा, या आध्यात्मिक वळणावर तू जेव्हा आला आहेस ते देखील मीच तुला इथपर्यंत आणले आहे. भगवंताची तुझ्यावर कृपादृष्टी आहे. तू मागील काही काळात खूप काही चांगले कर्म केले आहे, त्यामुळे तुझ्यासाठी असे आशीर्वाद घेऊन माझे देवदूत येत आहे, ज्यामुळे तुझा खूप काही संघर्ष कमी करण्यात येत आहे. तुझ्या मोठ्या इच्छेला फळ देण्यात येणार आहे. माझा आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मी तुझ्यावर माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो. ते घेण्यासाठी, स्वीकार करण्यासाठी तू तत्पर राहा, कारण येणारे दिवस तुझ्यासाठी अपेक्षेचे आहेत, आनंदाचे आहेत. ते सर्व काही स्वीकारण्यासाठी तू सज्ज असावे अशी मी तुला आज्ञा करतो. आणि तुझ्यातून नकारात्मकता ती ऊर्जा काढून घेण्यासाठी माझे देवदूत येत आहे. बाळा, तुला माझी सकारात्मक ऊर्जा नामस्मरणामुळे प्राप्त होईल. देवाचे ध्यान कर, चिंतन कर आणि मग बघ देवाचा चमत्कार. आता तुझे शत्रूही तुझ्यासमोर माफी मागतील. त्यांनी जी मागील काळात तुझ्यासोबत गैरवर्तणूक केलेली आहे, तुझ्यासोबत ते जे काही वागलेले आहेत आणि तुझा गैरफायदा घेतलेला आहे, तुझ्या कार्यातून तुला खूप काही लुबाडलेले आहे, पण आता मात्र तुला ते सर्व काही सहन करावे लागणार नाही. तेच तुझ्यासमोर येऊन रडून माफी देखील मागतील, कारण मी ती योजना केली आहे. देवाच्या आशीर्वादावर आणि वचनावर जर तुझा संपूर्ण विश्वास असेल तर होय स्वामी, मी विश्वास ठेवतो असे टाईप कर. बाळा, मी तुझ्यासाठी माझे असे काही आशीर्वाद पाठवू इच्छितो की यापुढे तुझा कुणीही गैरफायदा घेणार नाही. मी तुला इतका सक्षम आणि इतका धैर्यवान बनवू इच्छितो की तुझा कोणीही गैरफायदा घेणार नाही. देव म्हणतात, बाळा, साधा राहा पण उच्च विचार ठेव. जेव्हा तुझी कोणी फसवणूक करू पाहते तेव्हा मी तुला काही संकेत देईल, कारण हे जग इतके साधे नाही जितका तू मानतोस. तू माझा साधा आणि सरळ बाळ आहेस. तेव्हा मी तुला जागृत करण्यासाठी हा संदेश देत आहे. बाळा, या जगात जितके खूप काही सत्याच्या मार्गावर चालणारे लोक आहेत तितकेच इथे लबाड देखील आहेत. तेव्हा सावध राहा आणि आपले कार्य साधण्यासाठी तत्पर राहा, कारण तुम्हाला जे कार्य देवांकडून प्राप्त आहे ते तुम्ही निश्चिंतपणे करावे, कारण त्यात तुमची उन्नती प्रगती साधण्याचे सामर्थ्य देव तुम्हाला देतात. त्यासाठी तुम्ही देवांच्या त्या चमत्कारावर आणि अद्भुत लीलेवर विश्वास ठेवा आणि देवाचे कार्य तुमच्यासाठी सतत सुरू आहे यावर देखील विश्वास ठेवा. मागील काही काळात जेव्हा तुम्ही कठीण प्रसंगातून जात होतात तेव्हा त्याहीपेक्षा तुमच्यासाठी कठीण काळ होता, पण देवाने देवांच्या आशीर्वादाने तुमच्यासाठी तो काळ रोखून धरून तुमच्यासाठी काही आनंदाचे क्षण त्या क्षणालाही दिले होते हे विसरू नका. तेव्हा देवांचे आभार मानायला विसरू नका. देवांची कृपादृष्टी निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे याचा अनुभव तुम्ही केला असेलच. जेव्हा तुम्हाला माझे अनुभव प्राप्त होतात तेव्हा ती माझीच इच्छा असते. जेव्हा तुम्ही माझे चमत्कार प्राप्त करता तेव्हाही ते माझेच आशीर्वाद असतात. आजही असेच काही घडणार आहे. आजचा दिवस तुझ्यासाठी शुभ आणि शुभच ठरणार आहे. ज्यांनी कुणी माझ्याकडे त्या आर्थिक संपन्नतेसाठी प्रार्थना केली आहे त्यांना येणाऱ्या पुढच्या हप्त्यात असे काही प्राप्त होणार आहे जे त्यांच्यासाठी एक त्यांना प्रगतीच्या दिशेने घेऊन जाणारे ठरणार आहे. त्यांना वैभवाचा मार्ग प्राप्त होणार आहे. निश्चिंत राहा, तुझे कर्म चांगल्या प्रकारे करत राहा आणि त्यासोबत काही चांगले कर्म नियमित करत राहा, जसे की पशुपक्ष्यांना दाना पाणी देणे सुरू ठेवा, मुंग्यांना साखर देणे सुरू ठेवा, या छोट्या कार्यांनी सुद्धा तुम्ही पाहाल की तुमच्या खूप काही अडचणी दूर होतील, कारण या दिव्य सृष्टीत देवांनी या जीवांना निर्माण केले आहे. तेव्हा या जीवांचे संरक्षण करा, त्यात तुम्ही एक आनंद प्राप्त कराल. देव म्हणतात, बाळा, तुझी मोठी इच्छा लवकरच पूर्ण होईल. तुझ्या आयुष्यात, तुझ्या घरात आनंदाची बातमी येईल. माझ्या आशीर्वादाने तुझे संपूर्ण आयुष्य एक नवीन वळण घेणार आहे. त्यासाठी सज्ज हो. देवावर संपूर्ण विश्वास ठेव. देव सर्व काही नीट करणार आहेत. सुखी रहा बाळा, तुझे कल्याण होईल. ज्यांनी कुणी स्वामीप्रिय बाळांनी हा संदेश जिथे कुठे ऐकला आहे ती जागा पवित्र होईल. तुमच्या घरातील ते दोष नष्ट होतील. सुख, संपत्ती, वैभव आणि आनंद तुमच्या घरात, तुमच्या जीवनात प्रवेश करेल. स्वामी समर्थ माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुखी समृद्ध जीवन देवोत. त्यांना योग्य मार्ग दाखवून त्यांना योग्य प्रगतीच्या दिशेने घेऊन जावोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.